नाहीये हा.
हा खोटा पोलीस आहे. हा माणूस स्वतःचं नाव सँडी सांगतोय, पण त्याच्या पाठीवरती वेगळंच नाव आहे बघा.
वेगळं.
एक माणूस आहे, तो स्वतःला पोलीस म्हणवून घेतो, पण पैसे कमवण्याचे त्याचे धंदे आहे.
हा?
तो पोलीस नाहीये, तो खोटा पोलीस आहे. आज आपण त्याचा पर्दाफाश करू. तो इथेच बसलेला आहे बघ.
अरे चल, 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 चल.
तुमचं नाव काय?
माझं नाव सँडी.
नाव काय तुमचं?
त्याला माहिती आहे.
सँडी.
मला कसं माहितीये सँडी नाव?
मग तुला पकडला होता ना रे मी मधी.
बघा, हा माणूस स्वतःचं नाव हा माणूस स्वतःचं नाव सँडी सांगतोय, पण त्याच्या पाठीवरती वेगळंच नाव आहे बघा.
वेगळंच नाव आहे.
तर हा सँडी स्वतःचं नाव सांगतोय, पण ते सँडी नाहीये. हा खोटा पोलीस आहे.
नाहीये हा.
हा पोलीस नाहीये.
आणि हा तोतया पोलीस आहे.
हा पोलीस नाहीये.
अहो, माझ्याकडनं पैसे घेतले त्यांनी आता शंभर रुपये.
मला शंभर टक्के माहिती आहे हा पोलीस नाहीये, पण हा खोटं बोलतोय सगळ्यांना. स्वतः पोलीस आहे असं सगळ्यांना सांगतोय. हा खोटं बोलतोय. खरं सांगा, तुम्ही कोण आहे?
मी
तुम्ही पोलीस आहे का?
अहो मी ऍक्टर आहे.
आ, हे आहेत मिस्टर संतोष तेली.
बरं, हे सांगतो, हे आमच्या मालिकेते मिस्टर संतोष तेली आमच्या मालिकेचे एक हवालदार पोलीस आहेत, खूप छान आहेत.
हं.
आणि अं, हे जर गेटअप ना रिअल वाटतो लोकांना, असं खरं वाटलं की हे काय वेगळंच आहे, पण माणूस खूप छान आहे, बेस्ट आहे. आणि खरंच हा पोलीस आहे रे. हे बघा ना चेहरा गोल.
शूटिंग नसते ना त्यावेळेस हे सिग्नलला उभे राहतात आणि दहा दहा रुपये घेतात.
हा, पण माझे शंभर रुपये घेतले ते मी घेणार याच्याकडून.
दहा दहा रुपये घेतात ट्रकवाल्यांकडनं.
ए बाबा, ते सगळं जाऊ दे, माझे शंभर रुपये मला.
हा
बघा, संतोष तेली हे आहे एक हरहुन्नरी ऍक्टर आहेत आणि खूप फेमस आहेत. अबोली मालिकेपासून बऱ्याच मालिकेमध्ये त्यांनी पोलिसांचे कॅरेक्टर केलेले आहेत. उत्तम अभिनेता आहेत आणि सुंदर अशी ॲक्टिंग करतात आणि एकदम छान पोलीस आहेत.
धन्यवाद.
तर हे पोलीस नाही आहेत, पण पोलीस लोकांचा सन्मान करतात, पोलिसांचं कॅरेक्टर करतात आणि खूप सुंदर काम करतात. Thank you sir, thank you very much.
All the best.
Action.
ए बघा, तुम्हाला चारों तरफ से पुलिस ने घेर लिया है, तुरंत बाहर निकल जाओ, नहीं तो अभी के अभी गोली चला दूंगा.
अ, पोलीस साहेब, पोलीस अ, हे दार बंद करू का मी पहिले पळायच्या अगोदर?
क्या समझे? पहिले बंद कर, मग तुला घेतो मी.
ओ अ, आताच आहे ना मी. ओ, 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 बसतो मी सर. सर.
ये सब क्या देखना पड़ रहा है? अच्छा है मैं अंधा हूँ।
नमस्कार सर.
नमस्कार.
तर सर, येड लागलं प्रेमाचं या मालिकेमध्ये तुमचं काय पात्र आहे?
माझं येड लागलं प्रेमाचं या मालिकेमध्ये आता तुम्ही बघत असाल तर मी अं, जय जे कॅरेक्टर आहे, अं, जय घोरपडे, त्यांच्यासोबत मी असतो, त्यांचा खास हवालदार, हवालदार तेली.
हां हां अरे वा वा, हम्म, हम्म.
माझं नाव पण संतोष तेली, कॅरेक्टर पण तेली.
क्या बात आहे. <laughs> तर सरांनी बऱ्याच मालिकेमध्ये पोलिसांचं काम केलेलं आहे आणि पोलीस म्हणून हे इंडस्ट्रीमध्ये खूप फेमस आहेत.
आणि
त्यांना बऱ्याच मालिकेमध्ये खास पोलिसांचं कॅरेक्टर करण्यासाठी बोलवतात आणि नॉर्मल पोलीस नाही, पोलीस असून त्या स्टोरीमध्ये काहीतरी योगदान असतं. म्हणजे स्टोरीमध्ये यांचं खूप काही हात असतो. एक महत्त्वाचं कॅरेक्टर ते करत असतात. पोलिसांचे वेगवेगळे शेड्स यातून आम्हाला बघायला मिळतात. तर तुम्ही ही मालिका रोज नक्की बघत जा आणि सरांचं कॅरेक्टर खूप सुंदर आहे. तर सर, तुम्हाला कशा प्रकारचं कॅरेक्टर अजून करायला आवडेल?
ॲक्च्युली आहे ना, आता मी पोलीस वगैरे करून आहे ना, आता म्हणजे बरेच दहा वर्ष मी इन्स्पेक्टर, तर ते अं, करून आहे ना, पोलिसांचे रोल करून करून मला आता हा हा लावा लावा.
सर, सर, माईक जरा, माईक
हे बघा, आमचे माईक दादा आलेले आहेत, महेश भाई, मंगेश
म्हणजे
तर हे मंगेश सर आहेत.
दादा, सॉरी, मंगेश दादा.
या मंगेश सरांमुळं सगळ्यांचा आवाज तुमच्यापर्यंत पोहोचतो. हे माईक लावतात, ह्या माईकमध्ये आवाज
हा,
माईक आहे
रेकॉर्ड होतो. तर मंगेश सरांविषयी एक गोष्ट मला कळलेली आहे, कितीही मोठा ऍक्टर असो, तो अमिताभ बच्चन असो की शाहरुख खान असो, कोणी असो, हे डायरेक्ट जाऊन त्याची कॉलर पकडतात.
<laughs> त्यांना तो अधिकार आहे.
आम्हाला. हो,
ते अधिकाराने कोणत्याही ऍक्टरची कॉलर पकडू शकतात आणि
आणि कुठेही हात टाकतो.
कुठे?
कपड्यांमध्ये हात टाकून डायरेक्ट कॉलर पकडतात. म्हणजे की हे माईक लावतात तर यांचं यांना कोणत्या ऍक्टरचा राग पण येत नाही आणि कोणत्या ऍक्टरला यांचा राग पण येत नाही, पण सुंदर असं काम करतात.
Thank you
धन्यवाद. चला.
thank you thank you.
तर सर, तुम्हाला कशा प्रकारचं कॅरेक्टर करायला आवडेल?
हा, तर आता मला कॅरेक्टर आहे ना असं, आता मी वेतोबा मालिका सन मराठी जी केली, एकशे पासष्ट एपिसोड, सात महिने आम्ही तिकडे कोकणात होतो आणि माझं गाव पण तिकडेच आहे.
हां हां अं, कोकणामध्ये. अच्छा.
तरी पण आम्हाला सुनील भोसले सरांनी खूप छान ट्रीटमेंट दिली होती, जायला यायला गाडी वगैरे होती, परत तिकडे फ्लॅट राहायला दिला होता.
हम्म,
आणि ते एक माझं भाल्या नावाचं जे कॅरेक्टर होतं ना, ते म्हणजे मला तेव्हा चप्पल पण त्या कॅरेक्टरला नव्हती.
हम्म, हम्म,
म्हणजे तो मोठा गुंड असतो, पण तो नोकर बनून अं, खोताच्या वाड्यावरती राहत असतो.
हम्म, हम्म.
फ्लॅशबॅक स्टोरी वगैरे त्याची होती. तो एक माझ्या आयुष्यातला खूप सुंदर असा, म्हणजे मला आवडलेला, अं, माझ्या मनापासून मी केलेला रोल मला आवडला, ती भूमिका.
क्या बात आहे. वेतोबा ही सिरियल कोकणामध्ये शूटिंग झाली होती.
हा, सुनील भोसले सर.
त्याचे प्रोड्युसर होते सुनील भोसले सर, त्याचे प्रोड्युसर आहेत आणि डायरेक्टर आमचे खास मित्र आहेत त्या सिरियलचे नितीन काटकर सर.
हा, नितीन काटकर सर.
आमच्या संत गजानन मालिकेला सुद्धा दिग्दर्शक होते आणि खूप सुंदर असे दिग्दर्शक आहेत.
बरोबर बरोबर, मस्त
त्यांचं डिरेक्शन खाली यांनी पण काम केलेलं आहे.
काम केलं
सर, भावी रोलसाठी तुम्हाला खूप खूप शुभेच्छा.
खरंच. तशा भूमिका मला करायला आवडतील खरंच, आणि खूप मजा येते त्याच्यामध्ये.
येस, नक्कीच नक्कीच.
आता पोलीस करून करून म्हणजे थोडासा आता कसं काहीतरी अलग करावं, काहीतरी अलग नवीन शिकावं असं वाटतंच ना प्रत्येक कलाकाराला.
क्या नाही, माझ्याकडून तुम्हाला खूप खूप शुभेच्छा.
बाकी काय, thank you very much.
Thank you.
हे बघा मित्रांनो, मला खरंच मला खरंच काय ऐकायचं नाही, काय नाही, पण मला एवढं ऐका की तुम्ही माझा जो मित्र आहे डिफिकल्ट Akshay Tak, माझा खूप जवळचा मित्र आहे, पण तुम्ही एकच काम करा, त्याचं जे बटन आहे, त्याचं जे चॅनल आहे Akshay Tak नावाचं, त्या तुम्ही स्वतः जरा अपटा तो मोबाईल आहे ना, हा मोबाईल आयफोन जरा फेका,
कंट्रोल.
पण मला खरंच काय ऐकायचं नाही, ते सबस्क्राईबचं बटन दाबलं पाहिजे बास.
क्या करूं इसका, क्या करूं, मार भी नहीं सकता, प्यार जो करता है मुझसे।